महाराष्ट्राची परंपरा, आपली संस्कृती हे जपण्याचं काम गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्था दरवर्षी करत आहे. वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून गोवर्धनीच्या माध्यमातून आमचा दहा दिवस महोत्सव असतो. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्राची कला, संस्कृती, कलाकार त्यांना देणं प्रोत्साहन जपत असतो. आजही इथे बऱ्याच महिलांच्या अंगात कला आहे. आपण बघितलं, सर्व वयोगटातल्या महिला उत्साहाने कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता, नाचत होत्या, गाती. त्यांची कला आहे, ती कुठे बाहेर आली पाहिजे आणि आपली परंपरा लोकांमध्ये, ही आपली संस्कृती जी आहे मंगळागौरीची, ही टिकली पाहिजे. यासाठी आज दरवर्षी हा कार्यक्रम असतो. आपण बघितला, नुसती कलाचं प्रदर्शन नाही झालं तर त्या महिलांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता, म्हणजे आम्ही लहानपणी जे फुगडी, झिम्मा जे खेळायचो, वयानंतर माणूस विसरतो, पण आज सगळ्या लाटा काट्या दाट्या सगळ्या महिलांनी इथे अतिशय सुंदर असं यांनी प्रदर्शन इथे दाखवलं, त्यांना बक्षिसं दिली. आपल्याकडे हसमीत सानपाड्याचा कलाकार, त्यांनी थोडंसं करमणूक केली मध्ये महिलांची. त्याच्यानंतर आपल्याकडे पूजा नावाचं जो सेलिब्रिटी इथं आलेला तो आला, त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला. त्यांचे आशीर्वाद घेणं फार गरजेचं असतं, कारण महिला म्हणून आपण नेहमीच सगळ्यांना मदत करत असतो, पण एक त्यांचा आशीर्वाद घेणं तोही मला माझ्या कार्यक्रमाला भेटला. सगळ्या थरातल्या महिला होत्या, मारवाडीपासून सर्व जात धर्माच्या, त्याच्यामुळे खूप आनंद वाटला. आणि असेच हे सण जे पुढे आहेत श्रावणातले, ते लोकांनी एन्जॉय करावे अशी मी त्यांना शुभेच्छा देते. आता तेच राहिलं गणपती, आता गोकुळाष्टमी आमची गोवर्धनी मातेच्या मंदिरात आपल्या माध्यमातून सर्वांना सांगते, महाप्रसाद असतो, आपण सर्वांनी महाप्रसाद घ्यायला या. आणि महिलांमध्ये उत्साह होता, त्याच्यामुळे येणारे सगळे सण या महिला पारंपरिक वेशभूषामध्ये आपापल्या घरी साजरे करतच असतात. त्यामुळे मी सगळ्या महिलांना आलेल्या आज शुभेच्छा देते की त्यांनी असंच पुढच्या वर्षीची एनर्जी टिकून अजून चांगले नवीन नवीन कार्यक्रम घेऊन यावे. तीस वर्ष मी गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्थेच्या माध्यमातून दहा दिवस जो महोत्सव घेते, कानाकोपऱ्यातून महिला येऊन तिथे कार्यक्रम, नृत्य, त्याच्यानंतर तुमची तरुण मुलं, त्याच्यानंतर शाळेची मुलं, वेगवेगळ्या ग्रुपच्या महिला डॅन्स, दहा दिवस मुक्त व्यासपीठ असतं आणि त्यांना वेगवेगळी सर्टिफिकेट आणि त्यांच्या कलांना प्रोत्साहन देण्याचं काम नेहमीच गोवर्धनीने केलेलं आहे. आणि गोवर्धनीची अध्यक्ष या नात्याने कलाकारांना जपून कलाकारांना प्रोत्साहन देणं हे नेहमीच आम्ही केलेलं आणि करत राहणार. अन्याय घडतो, त्यावेळी देवी दुर्गा, देवी महाकाली हे रूप घेतात. आपल्याला माहिती आहे की खूप अत्याचार होत होता, भस्मासूर खूप अत्याचार करत होता. त्यावेळी महिषासुरिनीला तिथे जन्म घेऊन त्या महिषासूर राक्षसाला मारावं लागलं. तर जेव्हा जेव्हा अन्याय अत्याचार होतात त्यावेळी आपोआपच कुठे ना कुठे आमची दुर्गा ही रूप घेऊन अवतारत असते आणि त्या राक्षसाचा सर्वनाश करत असते. आता येणारी नवरात्र आहे, या नवरात्रीत आपण पाहालच की किती दुर्गा निर्माण होतील आणि किती राक्षस. तर हे महिलेला मिळालेलं वरदान आहे. आणि मला वाटतं आज जे महाकालीचं रूप दाखवलं, दुर्गेचं दाखवलं, अतिशय या कार्यक्रमाला स्वरूप असं होतं.